आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी सुदर्शन सुतार. सुरुवातीला ठळक घडामोडी. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जतन संवर्धन कामासाठी मंदिरातील दर्शन बंद ठेवण्यात येणार. मंगळवारी होणार निर्णय. घरकुलासाठी जागा नसणाऱ्या जिल्ह्यातील 13,000 घरकुल लाभार्थींना जिल्हा परिषद जागा देणार. महाविद्यालयाच्या नॅक मानांकनाप्रमाणे आता सर्व शाळांचंही होणार स्कॉप मूल्यांकन. सोलापूरच्या अनिश सहस्त्रबुद्धे यांची IPL सामन्यात पंच म्हणून निवड. आणि चॅम्पियन्स करंडकासाठी आज भारत आणि न्यूझीलंडमध्ये लढत. घडामोडी विस्तारानं. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. गेल्या वर्षभरात मंदिरातील बहुतांश कामं पूर्ण झाली आहेत, परंतु विठ्ठल मंदिरातील गर्भगृहासह शिखराचं काम अपूर्ण आहे. हे काम पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा मंदिर दर्शनासाठी काही दिवस बंद ठेवण्यात येणार आहे. येत्या मंगळवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत मंदिर समितीची बैठक होणार आहे. त्यामध्ये याबाबतचा अंतिम निर्णय होणार असल्याचं मंदिर समितीकडून सांगण्यात आलं. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 62,000 कुटुंबांना घरकुलं मंजूर झाली आहेत. पण घरकुल बांधकामासाठी जागा नसलेल्या त्यापैकी 13,428 लाभार्थींना जिल्हा परिषदेकडून प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे यांनी ही माहिती दिली. सध्या जिल्ह्यातील गावनिहाय गावठाण आणि गायरान जमिनीची माहिती मागवली आहे. या माहितीनंतर येत्या 17 आणि 18 मार्चला विशेष शिबिर लावून या जागा संबंधित लाभार्थींना देण्यात येतील, असंही ठोंबरे यांनी सांगितलं. महाविद्यालयाच्या नॅक मानांकनाप्रमाणे आता सर्व महाविद्यालयाप्रमाणेच शाळांचंही स्कॉप अर्थात शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा उपक्रमाअंतर्गत ऑनलाईन स्वयंमूल्यांकन होणार आहे. यासाठी 15 मार्च ही शेवटची मुदत देण्यात आली आहे. जिल्ह्यातील 4718 एकूण शाळा आहेत. त्यापैकी 2984 शाळांनी या कामांना आता सुरुवातही केली आहे. दूध उत्पादक सभासदांच्या हिताचा कारभार होत नसल्याचा ठपका ठेवत सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळ विभागीय उपनिबंधक राजकुमार पाटील यांनी बरखास्त केलंय. या कारवाईनंतर आता जिल्हा विशेष लेखापरीक्षक श्रीनिवास पांढरे यांच्या अध्यक्षतेखाली सहाय्यक निबंधक वैशाली साळवे आणि सहाय्यक अधिकारी VG Wadtile अशा 3 अधिकाऱ्यांचं प्रशासकीय मंडळ नेमण्यात आले. दूध संघ बचाव समितीनं यासंबंधी तक्रार केली होती. त्यानंतर केलेल्या चौकशीत तथ्य आढळल्यानं विभागीय उपनिबंधकांनी ही कारवाई केली. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची निवडणूक जाहीर झाली असून उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. 17 मार्च ही अर्ज दाखलाची अंतिम मुदत आहे. 18 मार्चला अर्जाची छाननी होणार आहे, तर 2 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची मुदत आहे. त्यानंतर 17 एप्रिलला मतदान आणि 19 एप्रिलला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे.
किरकोळ आणि घाऊक व्यापाऱ्यांनी त्यांच्याकडील वजन, मापे आणि उपकरणांची फेरपडताळणी आणि मूल्यांकन करून घ्यावं, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा वैध मापनशास्त्र विभागाचे उपनियंत्रक AT Getme यांनी दिला आहे. वैध मापनशास्त्र विभागानं त्यासाठी मुदत दिली आहे. या मुदतीत हे काम करावं, अन्यथा कारवाई करावी लागेल. त्यासाठी दंडात्मक कारवाई होईल, असंही गेटमे यांनी म्हटलंय. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. जागतिक महिला दिनानिमित्त काल शहर आणि जिल्ह्यात विविध कार्यक्रम पार पडले. जिल्हाधिकारी कार्यालयात अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांच्या उपस्थितीत डॉक्टर स्मिता चाकोते यांचं आरोग्यावर व्याख्यान झालं. त्याशिवाय महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं 3 दिवसीय जिल्हास्तरीय बचत गटाचं उत्पादन, विक्री आणि प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन काल पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या पत्नी महिमा कुलकर्णी यांच्या हस्ते झालं. राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनंही काल प्रसारमाध्यमात काम करणाऱ्या महिलांचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चित्रा कदम, पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सचिव सागर सुरोसे, किरण बनसोडे यावेळी उपस्थित होते. त्याशिवाय माजी सैनिक संघटनेच्या वतीने जिल्हाध्यक्ष अरुणकुमार तळीखेडे, कॉम्रेड अशोककुमार शिवपुत्र घटकांबळे यांच्या उपस्थितीतही एक कार्यक्रम झाला. तसेच जिल्हा परिषदेच्या महिला आणि बाल विकास विभागाच्या वतीनं आदर्श अंगणवाडी सेविका, मदतनीस, पर्यवेक्षिका यांना मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. त्याशिवाय महिला व बालविकास अधिकारी प्रसाद मिरकले, वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य अधिकारी स्मिता पाटील यावेळी उपस्थित होते. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगीचे पोलीस पाटील धरेप्पा खडाखडे आणि मनगोळीच्या पोलीस पाटील अश्विनी घंटे यांचे पद प्रांताधिकारी सुमित शिंदे यांनी रद्द केलंय. पोलीस पाटील म्हणून नेमणूक झाल्यानंतर 6 महिन्यात जात वैधता प्रमाणपत्र प्रशासनाकडे सादर करणं आवश्यक असताना या दोघांनी हे प्रमाणपत्र सादर न केल्यानं आणि यासंबंधी वारंवार नोटीस देऊनही त्याकडे दुर्लक्ष केल्यानं ही कारवाई केल्याचं सांगण्यात आलं. आता काही संक्षिप्त घडामोडी. सोलापुरातील अशोक चौकातील संत तुकाराम महाराज मंदिरात आजपासून 16 मार्च या कालावधीत तुकाराम बीज उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. रोज कीर्तन, भजन, गाथापारायण, हरिपाठ असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजण्यात आले आहेत. थोर तत्वज्ञ महातपस्वी संत कुमारस्वामी यांचे मराठी ओवीबद्ध चरित्राचं प्रकाशन आज सकाळी 11 वाजता शेळगी येथील प्रार्थना योग मंदिरात होणार आहे. ग्रंथ लेखक नारायण कुलकर्णी, बलभीम बिरादार, संगीत संजीव कुसूरकर, रामान्ना भद्रानोरू आणि आदी मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत.
साई दरबार साई श्रद्धा संस्था यांच्या वतीनं श्रीराम नवमीनिमित्त सोलापूर ते शिर्डी सायकल यात्रा काढण्यात येणार आहे. 31 मार्च ते 7 एप्रिल दरम्यान ही यात्रा निघेल. 500 भाविक यामध्ये सहभागी होतील, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष धर्मराज देशमुख यांनी दिली. दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असल्यानं तसंच 1 मार्चपासून रमजान रोजाचे उपवास सुरू झाल्यामुळे सोलापूर विभागातील एसटी प्रवाशांच्या संख्येत मोठी घट झाली आहे. गेल्या 6 दिवसात मागील वर्षाच्या तुलनेत एसटीचं उत्पन्न 10,72,000 रुपयांनी घटल्याचं विभागीय नियंत्रक अमोल गोंजारी यांनी सांगितलं. आता क्रिकेट. 22 मार्चपासून सुरू होणाऱ्या आयपीएल सामन्यात पंच म्हणून सोलापूरचे अनिश सहस्त्रबुद्धे यांची निवड झाली आहे. अनिश यांनी बीसीसीआयच्या लेव्हल 2च्या परीक्षेत यश मिळवलंय. 2015 साली त्यांनी गुवाहाटीमध्ये झालेल्या रणजी सामन्यातही पंच म्हणून कामगिरी बजावली होती. एमपीएल आणि महिलांच्या आयपीएल स्पर्धेतही त्यांनी पंच म्हणून काम केलं आहे. चॅम्पियन्स क्रिकेट करंडकाच्या जेतेपदासाठी आज भारत आणि न्यूझीलंडमध्ये लढत होत आहे. दुबई येथे दुपारी 2:30 वाजता हा सामना सुरू होईल. भारतानं या स्पर्धेत सलग चार सामने जिंकत अंतिम फेरी गाठली आहे. त्यामुळे भारत या सामन्यात प्रबळ दावेदाराच्या रूपात उतरणार आहे. पण न्यूझीलंडही तेवढ्याच ताकदीने लढत देणार आहे. त्यामुळे या सामन्यातील विजयाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आता तापमान. काल सोलापुरात नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 39.1 दशांश, किमान 18.1 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जतन संवर्धन कामासाठी मंदिरातील दर्शन बंद ठेवण्यात येणार. मंगळवारी होणार निर्णय. घरकुलासाठी जागा नसणाऱ्या जिल्ह्यातील 13,000 घरकुल लाभार्थींना जिल्हा परिषद जागा देणार. महाविद्यालयाच्या नॅक मानांकनाप्रमाणे आता सर्व शाळांचंही होणार स्कॉप मूल्यांकन. सोलापूरच्या अनिश सहस्त्रबुद्धे यांची आयपीएल सामन्यात पंच म्हणून निवड आणि चॅम्पियन्स करंडकासाठी आज भारत आणि न्यूझीलंडमधील लढत. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.